यशाचं शिखर गाठल्यावर आनंद व्यक्त करायला कोणी सोबत नसेल तर त्या यशाला काही अर्थ नसतो. नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आपले पुन्हा स्वागत आहे. स्वप्नांच्या मागे धावताना आपण मागे काय सोडून जात आहे याची जाणीव आपल्या स्वतःला असली पाहिजे. मग ती नाती असो किंवा मित्र असो. यश मिळवण्यासाठी प्रयत्न करताना सोबतच ही नाती जो टिकून पुढे जातो त्यालाच यश गाठण्याचा खरा आनंद मिळू शकतो. यश मिळणं किंवा जिंकणं म्हणजे नेहमी पहिले येणं असं नाही, तर एखादी गोष्ट पूर्वीपेक्षा खूप चांगली करणं यालासुद्धा यश म्हणतात. यशाच्या वाटेवर चालताना बरेचदा मध्ये पाय लडखडतात, हात थरथरतात, आत्मविश्वास खचतो. अशावेळी हीच लोकं तुम्हाला पुढे जाण्यासाठी मानसिक बळ देतात, तुम्हाला धीर देतात. नाती जपण्यात मजा आहे, बंध आयुष्याचे टिपण्यात मजा आहे, जुळलेले सूर गाण्यात मजा आहे. येताना एकटे जरी असलो तरी सर्वांचे होऊन जाण्यात मजा आहे. आयुष्य हे विधात्याच्या वहीतलं पहिलं पान असतं. शेवटचं पान मृत्यू तर पहिलं पान जन्म असतं. फक्त मधली पानं आपण भरायची असतात, तेवढंच आपलं कर्म असतं. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला याबाबत आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.